तुम्हाला कुठे मिळतील तर पैठण्या मिळतील ते वहिनी साहेबमध्ये. मध्ये लाल रंगाची पैठणी आहे. पैठ शंभरहून अधिक तुम्हाला डिझाईन या ठिकाणी बघायला मिळणार आहे. आमच्याकडे चारशे रुपयापासून चारशे सहासष्ट रुपयापासून पैठणीची सुरुवात होते. पंधरा लाख साड्यांचा स्टॉक आहे. तुम्ही मध्ये तुम्हाला भरपूर व्हेरायटी कलर या ठिकाणी भेटणार. नमस्कार, आज तुमच्यासमोर आम्ही पैठणीचा स्टॉक दाखवणार आहे. या ठिकाणी पैठणीचे नवीन नवीन कलेक्शन दाखवणार आहे तुम्हाला. या ठिकाणी तुम्ही बघू शकता माझ्या हातामध्ये लाल रंगाची पैठणी आहे. पैठणीमध्ये तुम्हाला भरपूर व्हेरायटी कलर या ठिकाणी भेटणार आहे. शंभरहून अधिक तुम्हाला डिझाईन या ठिकाणी बघायला मिळणार आहे. फक्त पैठणीमध्ये पंधरा लाख साड्यांचा स्टॉक आहे. तुम्ही साडी बघू शकता या ठिकाणी पैठणीची किती सुंदर या ठिकाणी साडी दिलेली आहे. पूर्ण मोरांचं वर्क केलेलं आहे या ठिकाणी. पैठणीमध्ये तुम्हाला आणखीन एक फ्लावरमध्ये तुम्हाला दाखवतो नवीन डिझाईन. नवीन नवीन ट्रेंडिंग आर्टिकलसाठी वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनमध्ये तुम्हाला सिंगल पीस देखील होलसेल प्राईसमध्ये भेटणार आहे. या ठिकाणी तुम्ही माझ्या हातामध्ये बघू शकता या ठिकाणी मेहंदी कलरमध्ये आलेली आहे पैठणी. तिची तुम्ही बॉर्डर बघू शकता, पूर्ण फ्लावरची बॉर्डर दिलेली. नवीन काहीतरी कन्सेप्ट या ठिकाणी आलेला आहे. त्याचबरोबर पैठणीमध्ये भरपूर युनिक ट्रेंडिंग कलेक्शन आमच्याकडे रोज येत असतात. या ठिकाणी वहिनीसाहेब हे भिवंडीतील सर्वात मोठं साड्यांचं गोडाऊन आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता मुनिया पैठणी, मुनिया बॉर्डरमध्ये आलेली पैठणी आहे ही. तुम्ही पैठणी बघू शकता, भरपूर युनिक आणि ट्रेंडिंग आर्टिकल दिलेलं आहे. तुम्ही पैठणी बघा, जवळून दाखवा त्यांना पैठणी. त्याची बॉर्डर देखील किती सुंदर दिलेली आहे. भरपूर लोक पैठणीची या ठिकाणी शोध घेत असतात की पैठण्या मला कुठे मिळतील, तर पैठण्या मिळतील ते वहिनी साहेबमध्ये. पैठण्यांचं माहेरघर म्हणजे वहिनी साहेब. मुनिया पैठणी बघू शकता माझ्या हातामध्ये किती सुंदर मुनिया पैठणी दिलेली आहे. हे सगळ्या पैठणी तुम्हाला होलसेल प्राईसमध्ये या ठिकाणी भेटणार आहेत. व्हिडिओला शेवटपर्यंत बघत राहा, तुम्हाला भरपूर युनिक ट्रेंडिंग कलेक्शन या ठिकाणी भेटणार आहे. बघू शकता तुम्ही पैठणीमध्ये किती सुंदर आर्टिकल दिलेलं आहे. पैठणीमध्ये पूर्ण पॅरेट वर्क दिलेलं आहे या ठिकाणी पैठणीमध्ये. पैठणीमध्ये भरपूर कलेक्शन तुम्हाला दाखवणार आहे. बघा पैठणीमध्ये एकापेक्षा एक कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. पैठणीचा भरपूर युनिक ट्रेंडिंग आर्टिकल तुम्हाला पैठणीचे असणार आहेत. तुम्ही पैठणी बघू शकता, पूर्ण किती सुंदर पैठणी दिलेली आहे. किती सुंदर मोरांचं वर्क या ठिकाणी केलेलं आहे. सिरॉस्कीमध्ये देखील तुम्हाला पैठणी या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. पैठण्यांची सुरुवात होते आमच्याकडे चारशे रुपयापासून, चारशे सहासष्ट रुपयापासून पैठणीची सुरुवात होते. तर तुम्हाला प्युअरमध्ये देखील पैठणी या ठिकाणी मिळणार आहेत. भरपूर लोकांचा प्रश्न असतो प्युअरमध्ये पैठण्या मिळतील की नाही मिळत. तुम्ही बघू शकता पूर्ण पदर बघा किती सुंदर पदर दिलेला आहे, पूर्ण सिरॉस्कीचा वर्क केलेला आहे त्याच्यावरती. भरपूर युनिक आर्टिकल तुम्हाला पैठणीमध्ये मिळणार आहेत. तुम्ही माझ्या हातात पुन्हा एकदा बघू शकता पैठणी, एकदम सुंदर पैठण्यांचा कलेक्शन आज मी तुम्हाला दाखवतोय वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनमध्ये. जर तुमच्या घरी लग्न कार्य असेल किंवा तुम्हाला साड्यांची शॉपिंग करायची असेल, सिंगल पीस देखील तुम्हाला या ठिकाणी भेटतो होलसेल रेटमध्ये.
ही साडी बघू शकता तुम्ही, साऊथ साऊथ पॅटर्नमध्ये साडी दिलेली आहे. किती सुंदर युनिक साडी या ठिकाणी बघा, साडी बघू शकता, साऊथ लुकमध्ये साडी दिलेली आहे पूर्ण. असे भरपूर आर्टिकल तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतात होलसेल प्राइसमध्ये. ही आणखीन एक माझ्या हातामध्ये आलेली आहे पैठणी, जी पिंक कलरमध्ये आहे, डार्क पिंकमध्ये तुम्ही पैठणी बघू शकता. टसल सुद्धा दिलेला आहे त्या पैठणीला, बघू शकता तुम्ही किती सुंदर वर्क केलेला आहे पैठण्यांचा. हळदीसाठी जर पैठणी शोधत असाल तर हळदीसाठी स्पेशल पैठणी घेऊन आले तुमच्यासाठी, तुम्ही बघू शकता. पूर्ण युनिक ट्रेंडिंग आर्टिकल तुम्हाला या ठिकाणी रोज भेटत राहतील. चॅनेलला फॉलो करा. बघा किती सुंदर पैठणी या ठिकाणी. प्युअरचा देखील आमच्याकडे भरपूर स्टॉक असतो. प्युअरच्या साड्या भरपूर जण ठेवत नसतात, पण आमच्याकडे प्युअरच्या साडी तुम्ही बघू शकता. बघा सुंदर, किती सुंदर साडी दिली प्युअरमध्ये, प्युअरमध्ये साडी आहे. भरपूर युनिक कलेक्शन असतं आमच्याकडे. तर फटाफट चॅनेलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉल करा, जेणेकरून तुम्हाला ही सर्व्हिसचा अनुभव भरपूर चांगला येईल. या ठिकाणी सर्व साड्या तुम्हाला खोलून दाखवल्या जातात या ठिकाणी बघू शकता प्युअरमध्ये. असे भरपूर आर्टिकल तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत, तेही देखील होलसेल प्राईसमध्ये मिळणार आहेत. मित्रांनो लक्षात लक्षात ठेवा, भरपूर युनिक ट्रेंडिंग आर्टिकलसाठी तुम्ही वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनला फॉलो करा. या ठिकाणी बघा बॉर्डर बघू शकता, किती सुंदर बॉर्डर दिलेली आहे. याच्या बुट्टीमध्ये पण एकदम सुंदर वर्क केलेलं आहे. तुम्ही बुट्ट्या बघू शकता, पूर्ण पॅरेट वर्कची बुट्ट्या दिल्या, मुनिया प्रिंट मुनियाची बुट्टी दिलेली आहे. आमचा पत्ता आहे वहिनीसाहेब होलसेल साड्यांचं गोडाऊन, ऑपोजिट पारसिक बँक, भिवंडी स्टेशनपासून मोजक्या पाच मिनिटाच्या अंतरावरती आमचं गोडाऊन आहे या ठिकाणी. तर नक्की व्हिजिट करा. Thank you.